नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
पदासाठी झालेल्या थेट आणि चुरशीच्या लढतीत राजेंद्र ठोंबरे यांनी भाजपचे उमेदवार सुहास शिरसाट यांचा तब्बल 1797 मतांनी पराभव करत दणदणीत विजय मिळवला आहे. फुलंब्री नगरपरिषद निवडणुकीत महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रशांत नागरे यांनी आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराचा 339 मतांनी पराभव करत जोरदार विजय मिळवला. विजयी मिरवणुकीत त्यांच्या समर्थकांनी महाविकास आघाडीचा जल्लोष केला. त्यांचे वडील राजेंद्र नागरे म्हणाले की ही निवडणूक जनतेने हाती घेतली होती, त्यामुळे सत्ताधाऱ्यांना पळता भुई थोडी झाली आणि येथील जनतेने त्यांना धडा शिकवला आहे, त्यामुळे मी संपूर्ण जनतेचे मनापासून आभार मानतो. विजयानंतर बोलताना नवनिर्वाचित नगरसेवक प्रशांत नागरे यांनी फुलंब्रीकर जनतेचे आभार मानले. जनतेने माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्याला पात्र ठरण्यासाठी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करेन. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, शिक्षण आणि मूलभूत सुविधा या प्रश्नांना प्राधान्य दिले जाईल, असे त्यांनी सांगितले. महाविकास आघाडीच्या वतीने अरशिया रिजवान पठाण, हलीमाबी मजीद कुरेशी, जमीर सगीर पठाण, हिना मुद्दस्सर पटेल, जावेद याकूब पठाण, मसरत जफर चिश्ती, सुषमेश राजू प्रधान, अर्चना उमेश दुतोडे, राणी पवन घोडके, प्रशांत राजेंद्र नागरे, सना कौसर उमर, शहा अनोबी हे उमेदवार विजयी झाले आहेत.
ताई ताई असं फिरा, आता असं फिरा, असं फिरा, असं.
राहू द्या त्यांना, आनंद त्यांना व्यक्त.
हा, इकडे.
अंदर आले.
इकडे बघा.
इकडे इकडे वडील कुठे वडील?
आम्हाला हे सगळं जनतेनं भरभरून मत दिलं, त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभारी आहे.
एकूण किती तुमचे आले नगरसेवक?
हा, नगरसेवक पदाचे आमचे महाविकास आघाडीचे 12 उमेदवार निवडून आले आणि नगराध्यक्ष हे राजेंद्र ठोंबरे साहेब निवडून आले.
हां, बरं बरं. आता तुम्ही भाजपचा बालेकिल्ला तुम्ही फोडण्यामध्ये यशस्वी झाला, तर काय तुम्ही समाजाला
अगोदर पण हा पहिल्यापासून नाही का काँग्रेसचाच बालेकिल्ला होता, काही थोड्याशा कारणानं आम्ही मागं होतो, ते यावेळेस आम्ही पूर्ण भर काढून घेतली.
आता तुम्ही निवडून आला तर कोणत्या कोणत्या कामाचं
जे जे फुलंब्री शहरामध्ये नाही का आवश्यकता आहे त्याच्या कामांची आतापर्यंत कोणी केले नाही ते आम्ही कामं करणार आहे.
बरं.
धन्यवाद.
अधिकृत उम्मीदवार कांग्रेस पार्टी से जो थे, उन्होंने 339 वोट से जीत दर्ज की है। यहाँ पर एक नौजवान युवा है और सभी लोगों की ऊर्जावान व्यक्तित्व है वो, और नगर पंचायत में सारे कार्य वो करेगा, इसका मुझे भरोसा है और पूरे फुलंब्री को भरोसा है। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद।
आहे, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
या विजयाचं श्रेय या फुलंब्री शहरातील सर्व नागरिकांना यावेळेस निवडणूक त्यांच्या हातामध्ये घेतली होती आणि त्यांनी एवढं भरभरून दिलं का हा जो विजय जे का उमेदवार निवडून आले नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे, हे सर्व श्रेय मतदाराचं, कार्यकर्त्याचं, जे रात्रंदिवस मेहनत केली यांनी सगळ्यांनी परिश्रमातून हा विजय घडून आला.
शुभेच्छा देणार तुम्ही त्यांना, उमेदवारांना तुमच्या वतीने?
उमेदवाराला शुभेच्छा देणार, त्यांनी व्यवस्थित काम करावं. केव्हाही आता याच्या अगोदर जे काही कामं अधुरे किंवा झाले नाही किंवा मागं पडलेले त्यांच्यावर लक्ष केंद्रित करून चांगल्यात चांगलं काम करावं असं आमचं सर्व ज्येष्ठाचं सहकार्यांचं सगळ्याची अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेत हे नक्कीच उतरतील अशी मला खात्री आहे.
इथं आता नुकतंच भाजपचा आमदार निवडून आला होता, तर अचानक परिवर्तन झालं, संपूर्ण संभाजीनगरकरांकडे लक्ष लागलं होतं निकालाकडे, अचानक परिवर्तन झालं, तर याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
हे परिवर्तन व्हायचं कारण हेच जनतेनं हे निवडणूक हातात घेतली आणि मागच्या वेळेस मागच्या नेहमी नेहमीचे राहणारे उमेदवार आहे त्यांच्यात लोकांना बदल पाहिजे होता, परिवर्तन पाहिजे होतं, त्याचा हे परिणाम आहे. माझं राजेंद्र नागरे, चिरंजीव प्रशांत नागरे हा उमेदवार होता, तो भरघोस मतानं निवडून आला. काँग्रेस पक्ष.